नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, भाजपच्या या नेत्याचा जिकडे प्रचार प्रमुखांनी लोकसभा प्रभारी नेमणूक केली होती, त्याचाच ठाकरेच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश. भाजपा आणि राष्ट्रवादीला कंटाळून केला या बड्या नेत्यांनी ठाकरेंच्या पक्षात प्रवेश. नेमके झाले काय आणि कोण तो आहे, आपण बघूया. लोकसभा निवडणूक तिकीट वाटपात भाजपला जागा सुटली नाही. जी परंपरेने भाजपकडे जागा होती ती राष्ट्रवादीला जागा सुटल्याने भाजपचे एकनिष्ठ कार्यकर्ते आणि गोपीनाथ मुंडे यांचे कट्टर समर्थक अनेक वर्षापासून राहिलेले, तसेच भाजपचे ज्यांना प्रचार प्रमुखाची लोकसभा प्रभारी म्हणून नेमले भगवान बांगर हे धाराशिवचे भाजपचे नेते, काल ही राष्ट्रवादीला जागा सुटली, त्यामुळे ते नाराज होऊन शिवसेना पक्षात, ठाकरे पक्षात शिवबंधन बांधून त्यांनी प्रवेश केला. यावेळी त्यांनी सांगितलं की ओमराजे निंबाळकर यांना निवडून द्या असं आव्हान लोकनेते गोपीनाथ मुंडे यांनी काही वर्षापूर्वी केलं होतं. आता भाजपचा जुन्या एकनिष्ठ लोकांना स्थान नाही, माजी आमदार रणजितसिंह ठाकूर तसेच जिल्हा अध्यक्षांना सुद्धा स्थान नाही. एकाच कुटुंबाने म्हणजेच पद्मश्री पाटलांच्या कुटुंबानेच भाजप जिल्ह्यातील हायजॅक केलेले आहेत, त्यांनी सांगितलं. त्यामुळे आम्ही ठाकरे यांच्या पक्षात उद्धव ठाकरेंना, ओमराजेंना साथ देणार असं त्यांनी सांगितलं. यावेळी त्यांच्यासोबत हजारो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर आणि अर्चना पाटील यांच्यामध्ये कोण जिंकेल? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.